काही दिवसांपूर्वी महाराष्ट्रात राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी दिलेल्या राजीनाम्याबद्दल राडा चालू होता. त्याचबरोबर दुसरीकडे राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस गडचिरोलीच्या दौऱ्यावर होते. दुर्गम भागांना भेट देऊन तिथल्या जनतेशी संवाद साधत होते. नक्षल कारवायांमध्ये सामान्य माणसाचे, आदिवासी, अनुसूचित जातीच्या लोकांचे बळी गेले आहेत. लोकहिताच्या व्यापक विकासाला कायम नक्षल विचार धोरणाने विरोध केला आहे. यामुळे एकीकडे समस्या विरोधात लढणाऱ्या जवानांचे मनोबल उंचावण्यासाठी तर दुसरीकडे जनतेशी संवाद साधण्यासाठी आपण इथे आलो आहोत असे फडणवीस म्हणाले होते. पण फडणवीसांच्या या गडचिरोली दौऱ्यादरम्यान आठवण काढली जाते ती म्हणजे आर आर पाटील यांचीच. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी आबांना गडचिरोली पालकमंत्री पद स्वीकारण्यात आव्हान दिलेलं आणि त्यानंतर आबांनी गडचिरोलीत नेमकं काय काय काम केले हा त्याचाच किस्सा. 2009च्या एका हिवाळी अधिवेशनात सुधीर मुनगंटीवार यांनी आर आर पाटलांना आव्हान दिलं होतं. विधानसभेमध्ये तेव्हा कायदा व सुव्यवस्थेची चर्चा चालू होती. त्यावेळी आर आर आबांनी चॅलेंज देताना मुनगंटीवारांनी आर आर आबांना गडचिरोलीचं पालकमंत्रीपद स्वीकारण्याचं आवाहन केलं होतं. आर आर आबांनी सुधीर मुनगंटीवार यांचं आव्हान स्वीकारलं आणि गडचिरोलीचं पालकमंत्रीपद आपणाकडे घेत असल्याचं घोषणा देखील केली. गडचिरोलीचं पालकमंत्री पद म्हणजे साधी गोष्ट नव्हती, कारण तेव्हा आर आर आबा आपल्या राजकारणाच्या सर्वोच्च ठिकाणी पोहोचले होते. अशा वेळी नुसती उठाठेव घेऊन होत्याचं नव्हतं करण्याचा हा प्रकार होता, कारण गडचिरोली तेव्हा देशातील सर्वात मागास 25 जिल्ह्यामध्ये समाविष्ट होता. पण त्याहून अधिक महत्त्वाचं होतं ते म्हणजे नक्षलवाद्यांच्या कारवाया. आर आर आबांच्या पूर्वी या जिल्ह्याचा पालकमंत्री पद देखील राखीव गोष्ट असायची. मंत्र्यांना देखील शिक्षा देण्यासारखा हा प्रकार होता. इथे 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी रोजी ध्वजारोहण करण्यासाठी देखील पालकमंत्र्यांचे पाय लागत नसत. मात्र आपण गडचिरोलीचं पालकमंत्री पद स्वीकारत असल्याचं आर आर आबांनी 31 डिसेंबर 2009 रोजी जाहीर देखील केलं. 12 जानेवारी 2010 रोजी आबांनी गडचिरोलीचा पालकमंत्री म्हणून दौरा आखला. हा दौरा आजवरच्या इतिहासातला पहिलाच दौरा ठरला, कारण एका पालकमंत्र्याने थेट गडचिरोलीच्या गावाचा दौरा मोटरसायकलवरून केला होता. कोणत्याही प्रकारचे सुरक्षा यंत्रणा वेठीस न लावता आबांनी दुर्गम भागातील प्राथमिक आरोग्य केंद्र, शाळा, तलाठी, ग्रामसेवक, डॉक्टर असा दौरा आखला. शासकीय भागातील कर्मचारी इथे कधीच पोहोचत नसत. फक्त हजेरी लावणं आणि पगार घेण्याचा कारभार इथे चालत असेल. आर आर आबांनी पहिल्याच दौऱ्यात गैरहजर राहणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांवर निलंबन करण्याची कारवाई केली. पहिला दौरा होता म्हणून स्टंट केला असेल असे तुम्ही टीका करण्यापूर्वी एक गोष्ट आवर्जून सांगू इच्छितो की हा प्रकार एकाच दौऱ्यापुरता नव्हता, तिथून पुढे आबांच्या वेळापत्रकातील दर महिन्याचे 2 दिवस गडचिरोलीसाठी राखीव ठेवले जाऊ लागले. भामरागड, सिरोंचा, कोरोची, धानोरा, अहेरी, यटपल्ली अशा तालुक्यांना आबांनी भेट देण्यास सुरुवात केली. आबांचं वैशिष्ट्य म्हणजे ते एका बाजूला सर्वसामान्य लोकांसोबत बोलत असत तर दुसऱ्या बाजूला पोलीस यंत्रणेसोबत बोलत असत. यातून नक्षलवाद्यांची दाहकता त्यांना समजून आली. गडचिरोली जिल्ह्यातील पोलिसांना अत्याधुनिक शस्त्रास्त्रे पुरवण्याचा त्यांनी निश्चय केला. त्याचे उदाहरण द्यायचं झालं तर गडचिरोली हे राज्यातील असं जिल्हा पोलीस मुख्यालय आहे ज्याच्याकडे हेलिकॉप्टर देखील आहे. मुंबईत आल्यानंतर एक आणि गडचिरोलीला गेल्यानंतर एक असं चित्र आबांना दिसत होतं. सचिव पातळीवरील लोकांना गडचिरोली कुठे आहे हे फक्त एका शिक्षेपुरतंच माहीत होतं. आर आर आबांनी यावर उपाय म्हणून एक योजना चालू केली, ती म्हणजे सचिव पातळीवरील लोकांनी महिन्यातून एकदा गडचिरोलीला भेट देणं. या योजनेमुळे उच्च अधिकारी गडचिरोलीत पोहोचू लागले, आपल्या डोळ्याने परिस्थिती पाहू लागले. याचा उपयोग असा झाला की आला कागद आणि केली सही हा शिष्टाचार बंद झाला. याचवेळी आबांनी गडचिरोलीच्या समस्येवर उपाय म्हणून स्वतः 4 तासाचं प्रेझेंटेशन दिलं होतं. आर आर आबांच्या काळात गडचिरोली जिल्ह्याला 850 कोटींचा निधी मिळाला. यापूर्वी जिल्ह्याच्या वाट्याला फक्त 25 कोटी वार्षिक मिळत होते, पण आबांनी आपली ताकद पणाला लावून जिल्ह्याच्या वार्षिक निधी 150 कोटीच्या घरात नेले. यामध्ये 150 गावांना पाणी पुरवठा त्यांनी पूर्ववत केला. या गावाची माहिती सांगायची तर 150 गावांमध्ये 15 वर्षापासून लाईट नव्हती. नक्षलवाद्यांनी लाईट पोहोचवण्याचे प्रयत्न हाणून पाडले होते. मात्र आबांनी महावितरणेला पुरेसे निधी दिल्याने हे काम पूर्णत्वास येऊ शकले. आबांचे पालकमंत्री म्हणून दुसरं महत्त्वाचं काम ठरलं ते म्हणजे आबांनी आपल्या 5.5 वर्षाच्या जबाबदारी सुमारे 30,000 आदिवासींना जमिनीच्या मालकीचे हक्कीचे पट्टे मिळवून दिले. केंद्र सरकारच्या वन हक्काचे कायद्याची सर्वाधिक यशस्वी अंमलबजावणी आबांनी गडचिरोलीमध्ये करून दाखवली. आबा स्वतः खूप कष्टातून शिकले होते. अनेकदा आपल्या भाषणात ते जर मी शिकलो नसतो तर कुठे तर रोजंदारी कामाला गेलो असतो हे बोलून दाखवत. गडचिरोली जिल्ह्यातील मुलांची आबांना तशीच काळजी होती. पुण्यातील पायगुडेंच्या सैनिक शाळेत त्यांनी या जिल्ह्यातील 50 मुलांच्या शिक्षणाची तरतूद केली. कोणालाही पैसे द्यावे लागणार नाहीत म्हणून सर्व सोय मोफत करण्यात आली होती. ज्यांना मराठी देखील अवघड वाटायची अशी मुले पुण्यात येऊन शिकू लागली व इंग्रजी बोलू लागली. बंदुकीला बंदुकीने उत्तर देणाऱ्यातले आबा नव्हते. आबांनी नक्षलवाद हा सामंजस्याने सोडवला जाऊ शकतो असा विचार केला. त्यासाठी आत्मसमर्पण करण्याचे प्रयत्न आबांनी राबवले. विशेष म्हणजे आर आर पाटलांच्या काळात सर्वाधिक आत्मसमर्पण घडून आले.
ज्या व्यक्तीवर नक्षलवादी संबंधित असण्याचे गुन्हे दाखल करण्यात आले होते अशा तरुणांवरील गुन्हे मागे घेऊन त्यांनी सर्वसामान्य आयुष्य जगावं यासाठी आबांनी धडपड केली. तीन राज्यांना जोडणारी गोदावरी, इंद्रावती आणि प्राणहिता नदीवरील आंतरराज्य पूल केंद्रासाठी आबांनी आपली ताकद वापरली. आबांच्या काळात गडचिरोली जिल्ह्यासाठी महिन्यातून 2 वेळा बैठक होत असत. सचिव पातळीवरील लोक इथे येत. यातून गडचिरोली पॅटर्न विकसित होऊ लागला. कदाचित RR Patil अजून 5-10 वर्ष असते तर गडचिरोली हा महाराष्ट्रातला एक विकसित जिल्हा म्हणून उदयाला आला असता, पण दुर्दैवाने तसं झालं नाही. आजही गडचिरोलीतली कामं करणारे तात्कालीन अधिकारी आबांच्या या कष्टाची जाणीव करून देतात. याचं श्रेय जितकं आबांना जातं तितकंच सुधीर मुनगंटीवार यांना देखील जातं, कारण सुधीर मुनगंटीवार यांनी आबांना चॅलेंज दिलं आणि आबांनी ते स्वीकारलं. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.